शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि आनंदाची देखील बातम्या आलेले असून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि अनुदानासंदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्याचबरोबर आता साधारणतः तीन ते चार योजनांचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच अतिशय महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणीला ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिलीच राज्यातील महिलांसाठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजना यापुढेही सुरूच राहणार असून आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यानुसार आता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यातील महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये जमा होणार आहे. मोठी बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विमा आणि नुकसान भरपाईचे वाटप सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विमा आणि नुकसान भरपाईचे वाटप हे सुरू झाले आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता तेरा हजार रुपये, बागायत पिकांच्या नुकसानीकरिता सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची नुकसान भरपाई ही वाटप सुरू आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये कोणते जिल्हे पात्र आहेत सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी, आगामी सहावा हप्ता लवकरच जाहीर होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खूप चांगली आणि मोठी बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता शासनाने जाहीर केल्यानंतर सहाव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता लवकरच दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता पाठवला जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. आलेल्या माहितीनुसार आता याच महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आगामी सहावा हप्ता हा जमा होण्याची शक्यता आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, पीक विमा आणि अवकाळी नुकसान भरपाईसाठी धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांना भेटले, लवकरच खात्यावरती जमा होणार पीक विम्याची रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता लवकरच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा जमा करण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे आता लवकरच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा.
हवामानासंदर्भातील बातमी. राज्य गारठले, राज्यामध्ये दहा दिवस थंडीचा मुक्काम कायम, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव कमी झाल्यामुळे राज्यामध्ये आता पुन्हा थंडीचा कडाका वाढण्यास सुरुवात झाली आहे. पुढील दहा दिवस थंडीचा मुक्काम कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. कापूस सोयाबीन अनुदानाचे किती रुपये वाटप झाले? अठ्ठावीस लाख खातेदार अजूनही वंचित. सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती कापूस आणि सोयाबीनचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान हे जमा झाले आहे. मात्र तरी देखील अठ्ठावीस लाख शेतकरी हे अजूनही वंचित आहेत. त्यामुळे सध्या या शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच अनुदानाची रक्कम जमा करण्याची मागणी सध्या होत आहे. मुख्यमंत्री होताच देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर, दीड लाख सरकारी नोकऱ्यांची केली घोषणा. जर पाहायला गेलं तर आता अतिशय मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री होताच देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता दीड लाख सरकारी नोकऱ्यांची घोषणा केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मोठी बातमी. ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी सात जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मदत मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार मदतीची रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्यातील सात जिल्ह्यांमधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा निधी जमा देखील झाला आहे. मात्र आचारसंहितेमुळे अनेक शेतकरी या निधीपासून वंचित राहिले होते. अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार आहे आणि याच्यासाठी सात जिल्हे पात्र होते. त्या सात जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आचारसंहितेमुळे वंचित राहिलेल्या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार आहे. यामध्ये पात्र जर जिल्हे पाहायला गेलं तर मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही मदत मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला कळवण्यात येईल. कांदा दरासंदर्भातील बातमी. आवक वाढल्यामुळे कांदा दरामध्ये घसरण होण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याची आवक ही प्रचंड प्रमाणामध्ये वाढल्यामुळे कांद्याच्या भावामध्ये घसरण सुरू झाली आहे. लाल कांद्याची आणखीन बंपर आवक वाढल्यास कांदा दरामध्ये अजून घसरण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अर्थसंकल्प पूर्व बैठकीमध्ये शेती प्रश्नांवर अर्थमंत्र्यांची शेतकरी नेत्यांशी चर्चा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपयांऐवजी बारा हजार रुपये करा आणि शेतकऱ्यांच्या दीर्घकाळातील कर्जावरील व्याजदर एक टक्क्यापर्यंत कमी करा या मागण्यासोबतच अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शून्य प्रीमियम आणि कृषी निविष्ठावरील जी एस टी कपात अशा विविध मागण्या केंद्रीय पूर्व अर्थसंकल्पीय बैठकीमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे शेतकरी नेत्यांनी केले आहे.
मोठी बातमी, शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील ई-पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण करावी, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील ई-पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण करून घेण्याचे शेतकऱ्यांना आव्हान केले जात आहे. ई-पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार रब्बी हंगामातील ई-पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. मोठी बातमी, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या पीक विमा प्रकरणाला गती, लवकरच खात्यावरती जमा होणार पीक विमा रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या पीक विमा प्रकरणाला गती आली असून आता लवकरच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा हा वर्ग करण्यात येणार आहे. कापूस वेचणीसाठी मजूर मिळेना सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. शेतीतून निघालेल्या उत्पन्नावर शेकडो कुटुंबे उदरनिर्वाह करतात. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाचे समाधानकारक पीक आले आहे. शेतामध्ये पांढरे सोने आहे, परंतु कापूस वेचणीसाठी मजुरच मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कांदा दरासंदर्भातील मोठी बातमी, बाजार समिती पुणे येथे कांद्याला मिळाला जास्तीत जास्त सात हजार रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे कांद्याची अकरा हजार सहाशे सोळा क्विंटलची आवक झाली होती. तर कांद्याला कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपयांचा आणि जास्तीत जास्त सात हजार रुपयांचा दर मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.